ऐकलेली आहे. ठीक आहे, सशाची आणि कासवाची गोष्ट माहिती आहे ना सगळ्यांना, की त्यात अं, कासव जिंकतं आणि ससा हारतो. मग दुसऱ्या वेळेस काय होतं माहिती का, कासव अं, ससा म्हणतो की पहिल्या वेळेस मी चूक केली होती किंवा मधात तो झोपला वगैरे आणि माझ्याकडून चूक झाली, त्याच्यामुळे मी हारलो, ठीक आहे, मान्य आहे. आता आपण पुन्हा शर्यत लावायची. मग ससा म्हणतो आता ते जे डोंगर आहे त्या डोंगरावरचे जे झाड आहे त्या झाडाला म्हणजे तिथपर्यंत पोहोचायचं, तो जिंकणार, तो जिंकणार.
भोजा शिवण्याचं
आता यावेळेस काय आहे की ससा काही झोपणार नव्हता, कारण त्याने पहिल्या वेळेस जी चूक केलेली he will not repeat again that mistake. मग त्याच्यामुळे काय होतं, यावेळेस दोघं शर्यत लावतात आणि ससा जिंकतो. मग कासव म्हणतो ठीक आहे, तू जे सांगितलं ते मी मान्य केलं, आता मी सांगेल ते लोकेशन ठरवणार आणि आपण पुन्हा शर्यत लावायची. मग पुन्हा ते काय करतात, मग कासव म्हणतं बघ आता हे जे आहे ना ते नदीकडल्या पलीकडलं जे झाड आहे त्याला तिथे जाऊन पोहोचायचं, म्हणजे आपण शर्यत हे होणार. मग आता डबल शर्यत सुरू होती. यावेळेस ससा पुन्हा झोपणार नसतो, तो पळतो पळतो पळतो, शेवटी नदी येते, स्टॉप. तिथे नदीला खूप पाणी असतं आणि नदीत जर तो गेला असता वाहून जाणार. मग तिथे हे झालं, तोपर्यंत कासव येतं मागून, ते बघतं अरे नदी आहे, ते डायरेक्ट डुबतं, पलीकडून निघतं, पुढे चाललं जातं. यावेळेस ससा पुन्हा हारतो. अरे हे कसं म्हणजे या गोष्टीतून मॉरल स्टोरी अशी आहे की ते प्रत्येक वेळेस आहे ना कंडिशन नुसार आपल्याला सक्सेस किंवा फेल्युअर येतं, ठीक आहे ना. आपल्यात पण असेच लोक असतात की जे काही पर्टिक्युलर त्यांना हे मिळालं ना तर ते एकदम खूप धावू शकतात, पळू शकतात. काही स्लो असतात पण ते त्यांच्या डोमेनमध्ये खूप भारी असतात. आता ॲज अ कंपनी, कंपनीचा अर्थ आहे संगत, एकत्रितपणे, म्हणजे आपण सगळे एकत्रितपणे काम करायचंय, पुढे जायचंय. तर आपण आपल्यातले काही ससे आहेत, काही कासव आहेत, पण आपण दोघा मिळून जर सोबत गाठली म्हणजे जिथे नदी येईल तिथे कासवाने सशाची मदत करायची, त्याला पाठीवर घ्यायचं आणि पुढे जायचं, म्हणजे पलीकडे जाता येणार. आणि ज्यावेळेस असा सरळ रस्ता येणार त्यावेळेस जर कासवाने आपलं सश्याने जर कासवासोबत हे घेतली तर कुठेतरी म्हणजे त्याची प्रगती होणार आणि दोघांची हे होऊन कुठेतरी आपण म्हणजे प्रगती साधू शकतो, म्हणजे दो, जे दोघांचं भलं आहे. एक छोटीशी मॉरल स्टोरी.
टोपीवाला टोपीवाला
काय
टोपीवाला मी ऐकली.
टोपीवाला टोपीवाल्याचे second version two point zero
Second वर.
आता एक ऑफ the track लाकूड ह्याची गोष्ट.
two point version. हां.